कोणी 21व्या वर्षी ग्रॅज्युएट झालं पण 10 वर्षांनी चांगली नोकरी मिळाली. कोणी शिक्षण घेतलं नाही पण 25व्या वर्षी करोडपती झालं. कोणी 25व्या वर्षी लग्न केलं पण 5 वर्षात घटस्फोट घेतला. कोणी 40व्या वर्षी लग्न केलं पण आयुष्यभराचं खरं प्रेम मिळालं. कधीच वाटून घेऊ नका की तुम्ही उशिरा आलात किंवा खूप लवकर आहात. तुम्ही जिथं आहात, जसे आहात तसेच योग्य आहात. तुमच्या प्रवासाची गती वेगळी असली तरी ती योग्य आहे. जगण्याचा आनंद घ्या. प्रत्येकाची वेळ ही येतेच. सर्व ठिकाणी उपस्थित राहणं नेहमीच योग्य नसतं. काही लोक, काही नाती, काही प्रसंग असे असतात जिथं तुमचं नसणं हीच तुमची खरी किंमत असते. स्वतःच्या अस्तित्वाची किंमत ज्यांना कळत नाही त्यांच्या संगतीपेक्षा एकटं राहणं केव्हाही चांगलं. कोणाचाच हिशेब मागे नाही ठेवायचा, मग तो पैशाचा असो किंवा वागणुकीचा. जेव्हा अन्याय सहन करण्याची मर्यादा संपते तेव्हा माणूस मृत्यूच्या भीतीपलीकडे जातो. तो आपल्या हक्कांसाठी लढतो, कारण त्याला आयुष्यापेक्षा स्वाभिमान अधिक महत्त्वाचा वाटतो. जे आपल्यासमोर दुसऱ्यांना नावं ठेवतात ते आपल्याला सुद्धा दुसऱ्यांसमोर नावं ठेवू शकतात. आदर आणि चादर चुकीच्या लोकांना दिल्यास आपण उघडेच पडतो. एक स्त्री कधीही तिच्या प्रिय पुरुषाला घाबरत नाही, पण पुरुषाला सर्वात जास्त भीती त्याच्या आवडत्या स्त्रीचीच असते. जेव्हा माणूस घरापासून दूर जातो तेव्हा त्याला चार भिंतींच्या आत असलेल्या प्रेमाची आणि सुरक्षिततेची खरी किंमत कळते. बाप मान खाली घालेल असं काहीच आपल्या हातून घडलं नाही पाहिजे, पण सलत राहील एक गोष्ट मनात, बापाला मिठी मारणं अजून आपल्याला जमलंच नाही. सगळ्यांना यश एका वेळी मिळत नाही, कारण प्रत्येकाची मेहनत, संघर्ष आणि वेळ वेगळी असते. फक्त आपला मार्ग सोडू नका, कारण योग्य वेळ आल्यावर नशीब देखील साथ देतं. अहंकार बाजूला ठेवून बोलणं, हेतूशिवाय प्रेम करणं, अपेक्षेशिवाय काळजी घेणं आणि स्वार्थाशिवाय दुसऱ्यासाठी प्रार्थना करणं ही खऱ्या नात्याची लक्षणं आहेत. सर्वांचं आयुष्य सारखं नसतं रे. कुणाला सहज यश मिळतं, कुणाला अपयशाच्या खडतर वाटा पार कराव्या लागतात. कुणाचं नशीब बलवत्तर असतं तर कुणाला घामाच्या थेंबातून स्वप्न साकारावी लागतात. पण शेवटी संघर्ष करणाऱ्याला आयुष्य नक्की काहीतरी देऊन जातं. दुसऱ्यांच्या सुखदुःखाची तुलना करण्यापेक्षा स्वतःच्या प्रवासावर विश्वास ठेवा. वेळ बदलते, परिस्थिती बदलते आणि जो धैर्यानं वाटचाल करतो त्याला एक दिवस त्याच्या मेहनतीचं फळ नक्की मिळतं.